सर्व ताईंना किंवा गृहिणींना पडलेला प्रश्न, मुलांच्या टिफिन बॉक्समध्ये किंवा शाळेच्या डब्यामध्ये काय पदार्थ द्यावा, तर आजची ही रेसिपी तुमच्यासाठी. मंडळी, आज मी तुमच्यासाठी भरपूर असे प्रोटीन भरलेले काळे चणे किंवा हरभरे मोड आलेले यापासून आज आपण खमंग खुसखुशीत असे थालीपीठ बनवणार आहोत. थालीपीठामध्ये आपण ज्या पिठाचा वापर करणार आहोत अगदी ते थंड झाले तरी मऊच राहतील किंवा कडक होणार नाहीत. तर हे थालीपीठ बनवायचे कसे, आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एक वाटी मी इथं काळे चणे किंवा हरभरे म्हटले जातात, इथं याचे मोड आलेले एक वाटी मी हरभरे घेतलेले आहेत. आज आपण याच्यापासूनच खमंग खुसखुशीत थालीपीठ बनवणार आहोत. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा ते बारा हिरव्या मिरच्या, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरे सर्वात आधी मिक्सरला बारीक करून घेऊया. त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे एक वाटी चणे घेतलेले होते मोड आलेले ते आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. सोबत टाकूया पाणी आणि पाणी टाकून आपण हे मिक्सरला अगदी बारीक करून घेणार आहोत. त्यानंतर बघा मंडळी, इथे हे मिक्सरला सर्व असं मी बारीक करून घेतलेलं आहे. यावरून तुम्हाला अंदाज लागलाच असेल हे मिश्रण अगदी बारीक केलेलं आहे. एका ताटामध्ये हे सर्व मिश्रण मी इथं काढून घेतलेलं आहे. आता यामध्येच आपण थालीपीठ बनवण्यासाठी कणिक मळून घेणार आहोत. त्यासाठी एक वाटी तांदळाचं पीठ घरातच उपलब्ध असलेलं आणि त्याच वाटीनं अर्धी वाटी बेसन पीठ मी इथं घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपण घेऊया मिरची आणि लसणाची जी पेस्ट आपण मिक्सरमध्ये बारीक केलेली होती. त्यानंतर ह्याच्यामध्ये तीन छोट्या आकाराचे उभे पातळ चिरलेला कांदा मी इथं घेतलेला आहे. मंडळी, जर तुम्हाला कांदा अगदी बारीक चिरून वापरायचा असेल ना तर तो देखील तुम्ही कांदा इथं वापरू शकता. मी अगदी पातळ चिरलेला कांदा घेतलेला आहे. हा थालीपीठामध्ये खूप छान अप्रतिम चव देतो, त्यासाठी इथं पातळ चिरलेला कांदा घेतला आहे. अगदी अर्धा चमचा हळद पावडर याच्यामध्ये घेतलेली आहे. चवीनुसार याच्यामध्ये आपण मीठ घेऊया आणि सर्व जिन्नस हाताच्या साहाय्याने अगदी एकत्र करून एकजीव करून आपण ह्याचं कणिक मळून घेणार आहोत. हरभऱ्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकलं होतं, त्यासाठी इथं पाण्याचा आपल्याला एवढासा वापर झालेला नाहीये. अगदी थोडंसं पाणी टाकून आपण याचं कणिक मळून घेतलेलं आहे. दहा मिनिटासाठी किंवा पाच मिनिटासाठी तरी हे कणिक आपण साईडला ठेवून देणार आहोत. दहा मिनिटानंतर एका पोळपाटावरती मी इथं एक रुमाल सुती घेतलेला आहे, ओला करून घेतलेला आहे. त्यानंतर पोळपाटावरती हा कपडा मी अंथरून घेतलेला आहे. चपाती एवढाच म्हणजेच रोजच्या चपाती एवढा या कणकेचा मी गोळा घेतलेला आहे. तळ हाताला अगदी थोडं थोडंसं अधूनमधून पाणी लावून बोटाच्या साहाय्याने इथं आपण हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. होता होईल तेवढं इथं पातळ मी थालीपीठ थापून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. थालीपीठ थापल्यानंतर अगदी पाच ते सहा या थालीपीठाला आपण होल करून घेणार आहोत.
त्यानंतर बघा मंडळी, हे थालीपीठ आपलं संपूर्ण इथं तयार झालेलं आहे. त्यानंतर गॅसवरती तवा ठेवलेला आहे. तव्याला मी आधीच थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. रुमालासकट हे थालीपीठ आपण उचलून घेणार आहोत. अलगद हाताने थालीपीठ तव्यावरती टाकल्यानंतर रुमाल काढून घेणार आहोत. त्यानंतर या थालीपीठाला मध्यम म्हणजे जे होल केले आहेत त्यामध्ये आणि साईडने आपण तेल सोडूया. त्यानंतर यावर ठेवूया झाकण एक ते दीड मिनटं. मध्यम आचेवरती हे थालीपीठ आपण भाजून घेऊया. एका साईडनं शेकून झालं की झाकण काढून दुसऱ्या साईडने देखील पलटून घेऊया. पुन्हा एकदा यावरती झाकण ठेवूया. असे हे दोन्ही बाजूनी आपण मस्त खमंग खुसखुशीत असे थालीपीठ भाजून घेतलेलं आहे. याच पद्धतीने सर्व उरलेलं जे कणिक आपण मळलेलं होतं त्याच कणकेचे मी इथं थालीपीठ तयार करून घेतलेलं आहे. इथं बघू शकता, खूप जाड नाही, खूप पातळ नाही आणि खूप मोठेही नाही, खूप छोटे नाही, अशा मध्यम आकारामध्ये इथं माझे चार थालीपीठ तयार झालेले आहेत. मंडळी, आमच्या भागामध्ये या थालीपीठाला धपाटे देखील म्हटले जाते. तुमच्या भागामध्ये काय म्हणतात हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. मंडळी, सकाळच्या घाई गडबडीमध्ये मुलांच्या टिफिन बॉक्समध्ये असा हा जर थालीपीठाचा पदार्थ जर तुम्ही दिला तर मुलं नक्कीच आवडीने खातील आणि त्यांना जे पोषक तत्व म्हणजे जे प्रोटीन पाहिजे ते देखील मिळेल. आणि हा पदार्थ तुम्हाला सांगते इतका मस्त आणि जबरदस्त खायला चवीला अप्रतिम लागतो. सर्व कुटुंबासाठी देखील असा हा नाश्ता तुम्ही नक्कीच बनवू शकता. मुलांच्या टिफिन बॉक्समध्ये मी तर म्हणेल तुम्ही आवर्जून द्या आणि यासोबत खाण्यासाठी तुम्ही दही देखील घेऊ शकता. मी इथं लोणचं घेतलेलं आहे खाण्यासाठी. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे, जर तुम्हाला माझ्या सर्व रेसिपीज आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच एखाद्या मस्त आणि जबरदस्त रेसिपीमध्ये.